मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री प्रेमाकिरण यांचे निधन झाले. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे, अशोक सराफ यांच्यासोबत ज्यांचे अनेक चित्रपट प्रचंड गाजले होते. या अभिनेत्यासोबत त्यांना एक प्रचंड मोठी ओळख भेटली होती. या अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं आहे. नुकतंच त्यांच्या एकुलत्या एक मुलीचं देखील निधन झालं होतं. त्यामुळे त्या एकट्या पडल्या होत्या. PremaKiran यांच्या निधनामुळे मनोरंजन विश्वात शोककळा पसरलेली आहे. त्यांनी मालिकेमधूनही प्रेक्षकांचे भरपूर मनोरंजन केलं होतं. धूमधडाका, पागलपन, अर्जुन देवा, कुंकू झालं वैरी आणि लग्नाची वरात लंडनच्या घरात अशा गाजलेल्या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं होतं. धूमधडाका चित्रपटातील त्यांनी साकारलेली अंबाक्काची भूमिका प्रचंड गाजली होती. प्रेमाकिरण या अभिनेत्रीच नाहीत तर निर्माता देखील होत्या. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आलेल्या उतावळा नवरा या चित्रपटाची निर्मिती त्यांनीच केली होती. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई देखील केली होती. तर तुम्हाला प्रेमाकिरण या आवडतात का? यांच्या कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात व कोणत्या कोणत्या भूमिका आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. आणि हो, या अशा महान अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. तर धन्यवाद.